नमस्कार, Sandeep Jadhav या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्वच्छता या विषयावर दहा घोषवाक्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. स्वच्छ परिसर सुंदर परिसर. जिथे स्वच्छता असे तिथे आरोग्य वसे. परिसर स्वच्छ ठेवाल तर निरोगी व्हाल. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. स्वच्छ भारत, स्वस्थ भारत. स्वच्छ सुंदर परिसर, जीवन निरोगी निरंतर. स्वच्छता शिका, आरोग्य जिंका. घरोघरी नारा, स्वच्छ परिसर ठेवा. केर कचरा मुक्त गाव, सर्वत्र होईल नाव. कचरा करुणी कमी, आरोग्याची मिळेल हमी.